आता मला वाटतं Mahayuti सरकार आहे.
आम्हाला तर वाटतं Maha vikas Aghadi चांगल्या भरघोस मतांनी विजयी होईल.
तर एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होणार.
Mahayuti सरकार.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान झाले. या 20 नोव्हेंबर रोजी झालेल्या मतदानाची मतमोजणी 23 नोव्हेंबर रोजी होणार आहे. 23 तारखेला महाराष्ट्रात नेमकं कोणाचं सरकार स्थापन होणार याचा निकाल लागणार आहे. मात्र त्यापूर्वी मतदानाच्या संध्याकाळी, म्हणजे ज्या दिवशी मतदान झालं म्हणजेच 20 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी एक्झिट पोलची आकडेवारी समोर आली आहे. या एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार महायुतीला सर्वाधिक जागा दाखवल्या जात आहेत. राज्यामध्ये जवळपास 100 ते 150 दरम्यान या महायुतीला जागा ज्या आहेत त्या आकडेवारीनुसार दाखवल्या जातात. मात्र एकीकडे जरी एक्झिट पोलमध्ये अशी आकडेवारी असली तरी दुसरीकडे महाविकास आघाडीला सुद्धा 100हून अधिक जागा या दाखवल्या जातात. त्यामुळे सर्व नक्कीच या एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार संभ्रमाचं वातावरण जे आहे ते राज्यात निर्माण झालं आहे. मात्र या सगळ्यामध्ये जनतेला या एक्झिट पोलच्या आकडेवारीबाबत काय वाटतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. या एक्झिट पोलमध्ये दोघांनाही सिमिलर मतं जागा मिळतील असं सांगितलं जातं, आघाडीला पण आणि महायुतीला पण. तुमच्या मते काय वाटतं, एक्झिट पोल खरे असतात का?
नाही, त्याच्यामध्ये थोडासा फरक असेल, एक 20 19-20 होऊन जातं त्याचा. समजा त्यांनी 150, 100, 160 सांगितले, एक 10 वाढतील किंवा 10 कमी होतील, नाही जास्त फरक नाही पडत.
मग तुमच्या मते एक्झिट पोलनुसार जर Mahayuti आणि महाविकास आघाडीला जर जागा मिळत असेल तर तुमच्या मते सरकार कोणाचं येईल ज्या प्रकारे मतदान झालेलं आहे राज्यात 5-7% म्हणून?
आता मला वाटतं Mahayuti सरकार येईल.
Mahayuti सरकार येईल.
हो, असा माझा अंदाज आहे.
अच्छा. आता तुम्हाला काय वाटतं की एक्झिट पोल जे आता येत आहेत दोघांनाही सर्वाधिक जागा मिळतील असं सांगितलं जातं, पण यामध्ये तुम्हाला काय वाटतं सर्वाधिक जागा कोणाला भेटेल?
महायुतीला मिळतील मला तरी वाटतं. हा, महायुतीला मिळतील, कारण त्यांनी तसं काम केलं आहे, या भरपूर काम झालं आहे त्यांचं, त्यामुळे त्यांना मतं मिळतील असं मला तरी वाटतं.
बरं, ज्या प्रकारे काल मतदान झालं होतं राज्यामध्ये, या सगळ्यामध्ये सरकार कोणाचं स्थापन होईल असं वाटतं तुम्हाला?
सरकार महायुतीतच होणार रे, महायुतीतच होणार. हा, 100%, कारण त्यांच्यामध्ये एकी आहे जरा आणि बाकीच्या या लोकांमध्ये एकी वाटत नाही.
बरं, हे जे एक्झिट पोलचे आकडे समोर येतात हे योग्य असतं तुम्हाला वाटतं काही खरे असतं?
नाही, ते थोडं इकडे तिकडे होते ते त्याचा, पण 19-20 होते, पण येणार हेच महायुतीत येणार. हा,
दोघे मिळून.
म्हणजे दोघांना किती जागा मिळतील असं तुम्हाला वाटतं?
महायुतीला करीबन 150च्या वर जाणार.
Mahayuti.
हा.
का असं वाटतं 150च्या वरती महायुतीला जातील?
नाही, सगळ्याच्या मी ऐकला तिकडे वोट द्यायला गेले तेव्हा माहिती पडली की आता आम्हाला काय डेव्हलपिंग पाहिजे. महागाई तो असू द्या काय बी असेल, पण ते डेव्हलपिंग असेल ते चालेल आम्हाला, प्रोग्रेस होते ना.
म्हणजे महागाई साईडला राहिली तरी चालते, फरक नाही पडत, पण डेव्हलपमेंटसाठी Mahayuti असं तुमचं मत आहे.
डेव्हलप Mahayuti. हा.
बरं, काय वाटतं तुम्हाला हे जे एक्झिट पोलचे आकडे समोर येतात हे खरे असतात का तुमच्या मते काय तुम्हाला?
नाही, ते वेगळे वेगळे येतो, ते वेगळं येतो, आपण त्यांना त्यांच्यावर आपण ते नाही करू शकते भरोसा. पण जे येणार ते 23 तारीखला आपल्याला माहिती पडणार की 23 तारीखला येईल जे डिसिजन येणार ते.
तुमच्या मते सरकार कोणाचं स्थापन झालं पाहिजे?
जे आता आहे तेच परत येणार रिपीट असा आम्हाला.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मते कोणाचं सरकार आलं पाहिजे?
आमच्या हिशोबाने ते बीजेपी यायला पाहिजे, यायला पाहिजे महायुतीचा सरकार.
आम्हाला तर वाटतं महाविकास आघाडी चांगल्या भरघोस मतांनी विजयी होईल. लोकांचा संपूर्णपणे प्रतिसाद आणि उत्साह महाविकास आघाडीलाच होता. लोक महागाईला वगैरे सगळं कंटाळलेले आहेत आणि त्यामध्ये आता 23 तारखेला तुम्हाला परिवर्तन दिसेल.
परिवर्तन तर सर्वच जण पाहतात, सर्वांनाच वाटतं की परिवर्तन झालं पाहिजे. मात्र जे एक्झिट पोलचे आकडे सांगतात की मिश्रित आहेत, मग ज्या भागांमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार असतील किंवा ज्या भागांमध्ये महायुतीचे उमेदवार असतील, कोणाला तरी या आकडेवारीनुसार फटका बसणारच.
नाही, त्या आकडेवारीवरती काय विश्वास ठेवण्यात अर्थ नाहीये. तुम्ही मागच्या वेळेस पण लोकसभेला पण पाहिलं ते आकडेवारी, तेव्हा देखील महाविकास आघाडी चांगल्या मताने विजयी झालेली आहे आणि आमचे खासदार जास्तीत जास्त प्रमाणात महाविकास आघाडीचे निवडून आले.
निकाल लागू शकतो. एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होणार आणि महाविकास आघाडीच येणार परत.
एकनाथ शिंदे महायुतीचे आहेत.
हा, मग महायुतीचेच येणार सरकार.
महायुतीचे आणि एकनाथ शिंदे परत मुख्यमंत्री होणार.
हा, मुख्यमंत्री होणार. हो.
म्हणजे एक्झिट पोलचे जे आकडे समोर येत आहेत, आपण पाहतो जे आकडे समोर येतात त्यानुसार हे आकडे योग्य असतात, काय वाटतं तुम्हाला?
ती बरोबर नसतात ते, जो तो आपापल्या बुद्धिमत्तेप्रमाणे विचार करत असतो, सांगत असतो तो.
तुमच्या मते
माझ्या मते हेच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार, त्यांचं सरकार येणार, कारण बहिणींचा त्यांना पाठिंबा आहे.
आकडेवारी म्हणजे असं खरं तर म्हणायला गेलं तर आपल्याला लोकांना कळायला पाहिजे की आपण आतापर्यंत कशी लाईफ जगत आलोय आणि ह्याच्या आधी काय जगत होतो. गॅस सिलेंडरचे भाव काय होते, आता 1,500 रुपये लेडीजच्या ह्याच्यामध्ये टाकले जातात अकाउंटमध्ये, बरोबर आहे. पण बाजारात लेडीजच जाते आणि लेडीज जाते तिथे तिला महागाई काय आहे हे तिलाच कळतं. त्यामुळे हे 1,500 रुपये आणि ती महागाई हे टोटल इक्वलच झालं ना शेवटी. त्यामुळे आता लोकांनी विचार केला असायला पाहिजे होता की आता कोण यायला पाहिजे ते.
बरोबर, मग तुमच्या मते एक्झिट पोलनुसार जरी आकडेवारी ही दोघांच्या बाजूने 100च्याहून अधिक असली, तुमच्या मते कोणाचं सरकार स्थापन झालं पाहिजे?
Mahayuti.
महायुतीचं सरकार. कारण ज्या प्रकारे तुम्ही आत्ता जे म्हणालात की महागाई वाढली आहे, 1,500 रुपये दिले जातात, आणि आता तुम्ही म्हणत आहात की तरी पण महायुतीचं सरकार.
हा, महायुतीच. मला असा डाऊट येतोय, कारण की हा कसा संशय आहे, कारण लोकांना याच्या आधी कोणतं राज्य आलंय, कोणतं हे आलेलं आहे, महाविकास आघाडीचं.
महाविकास आघाडीचं होतं.
मग आता समजायला पाहिजे ना. पण मला कळत नाही की एक्झॅक्टली काय ते, कारण गेल्या वेळेच्या वोटिंग नुसार आताची काय असेल सांगू शकत नाही.
आता बघ, 23 तारखेला काय होईल ते आपल्याला माहिती नाही.
आपण काय सांगू शकत नाही, काहीच नाही. 23 तारखेला सकाळपासून ते संध्याकाळी माहिती पडेल कोण आलाय कोण गेलाय ते जाणेल.
जरी 23 तारखेला निकाल असला तरी साधारण असं म्हटलं जातं की पण जरी 23 तारखेला निकाल असला तरी सांगितलं जातं की जो निकाल एक्झिट पोलनुसार दाखवला जातो, ज्या जागा दाखवल्या जातात 100 आउट ऑफ 60% तरी ते तशा प्रकारे जातं.
आम्ही जे वोटिंग केलेलीच आहे.
पण दोघांना आता इकडे 100-100 पुढे जागा दाखवल्या जातात.
दाखवला तेव्हा लास्टला काय होईल माहिती, विकी होईना, दोघांची एक होणार.
मग तुमच्या
लास्टला ते काँग्रेस शिवसेना सगळे एक होतील, मग काहीतरी ते काढतील जागा, मग कुठे काय कोणाला द्यायचं काय द्यायचं ते बस.
बरोबर म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार राज्यात काहीतरी भलतंच सरकार स्थापन होईल.
राज्यात चांगला सरकार यायला पाहिजे आणि चांगला काम व्हायला पाहिजे बस.
बरं, ज्या मागच्या 5 वर्षात तुम्ही 3 सरकार पाहिले, एक पहाटेचा शपथविधी, फडणवीस पवार, त्याच्यानंतर महाविकास आघाडी, नंतर Mahayuti.
माझा विचार काय, सगळ्यांनी मिळून सरकार चालवा बस.
तुमच्या मते कोणाचं सरकार आलं पाहिजे?
आता ते मी काही सांगू शकत नाही.
नाही, पण तुम्ही दोघांचीही कामं पाहिली, महायुतीची पण पाहिली आणि महाविकास आघाडीची पण.
हा, जे पाहिजे जास्त ह्या वर्षी काँग्रेसला देऊन टाका, त्यांचा सरकार यायला पाहिजे. हा, पहिलीची माणसं काय बोलतात, हात का पंजा त्यांना द्या. पहिले गाई वासरू होता, मग हात का पंजा आला, मग त्यांना देऊन द्या, एक चान्स यांना द्या.
नाही नाही
का असं वाटतं?
नाही, कारण लोकसभेच्या वेळेला सुद्धा एक्झिट पोलनं जी काय आकडेवारी दिली ती त्यावेळेला किती 300 350 दिले होते बीजेपीला, मिळाले किती 240. मग आताही तसंच आहे. म्हणजे दोन्ही महाविकास आघाडी आणि हे हा Mahayuti, तर दोन्हीमध्ये लोकांचं थोडंसं संभ्रम आहे. हा, आणि लोकांचं असं मत आहे की म्हणजे दोन्ही आघाडीमध्ये म्हणजे थोडेसे त्यांचे मतभेद हे ते सगळं आहेच आहे. का उत्स्फूर्त जे काय प्रतिसाद मिळायला पाहिजे तर दोन्ही पक्षांनाही नाही मिळणार आहे. त्याच्यामुळे एका पक्षाचं सरकार येईल असं वाटत नाही.
तुमच्या मते कोणाचं सरकार आलं पाहिजे या राज्यामध्ये असं तुम्हाला वाटतं?
सरकार आलं पाहिजे म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये मराठी लोकांचंच आलं पाहिजे.
दोघेही मराठी आहेत, महाविकास आघाडीमध्ये पण मराठी आहेत, महायुतीमध्ये पण मराठी महाविकास आघाडी.
मिक्स आहेत, मिक्स आहेत, मिक्स आहे. तर शक्यतो आता आता प्रत्येकाने आपापल्या फायद्याची जी युती केलेली आहे किंवा महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचं राज्य आलं पाहिजे असं मला तरी वाटतं.
नाही, आता जेव्हा पेटी फुटेल तेव्हाच कळेल काय ते. आता ही आपसामध्ये चर्चा आहे आपली, हा येणार तो येणार, इथे एवढे झाले तिथे एवढे झाले.
हे एक्झिट पोलचे आकडे खरे असतात का हो, तुम्हाला काय वाटतं?
नाही, ते अंदाजे असतात ते.
पण साधारण असं म्हटलं जातं की जे एक्झिट पोलचे आकडे असतात त्याला धरूनच अगदी 50 ते 60% निकाल तशाप्रमाणे लागतो.
असू शकतो असं काय
बरं, तुमच्या मते काय वाटतं की या राज्यामध्ये सरकार कोणाचं आलं पाहिजे, Mahayuti का महाविकास आघाडी?
ते नाही. सरकार आता कुठलंही आलं तरी आपल्याला ते हेच करावं लागणार ना, त्याबद्दल काय प्रश्नच नाही.
तुम्हाला काय वाटतं कोणाचं सरकार या राज्यात आलं पाहिजे, Maha vikas Aghadi की Mahayuti?
Mahayuti सरकार.
Mahayuti. बरं, ज्या प्रकारे महायुतीचं सरकार आलं पाहिजे तुम्ही म्हणत आहात, मात्र जागा आता पाहिल्या तर दोघांनाही 100-100च्या पुढे दाखवल्या जातात, मग सरकार स्थापन होईल का महायुतीचं?
ते काय सांगता येणार नाही. ते मग जो तो आपला हे बाजारभावाप्रमाणे खरेदी करत राहणार याला त्याला, बाकी दुसरा काय पर्यायच नाही त्यांच्यासमोर.
सध्या जाहीर झालेल्या एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये महायुतीच्या बाजूने सर्वाधिक जागा या दाखवल्या जातात. मात्र जनतेशी आपण या सगळ्या संदर्भातील बातचीत केली, जनतेने मात्र यामध्ये सुद्धा सर्वाधिक जी जागा कोणाला मिळतील तर महायुतीला मिळतील असं सांगितलंय. मात्र दुसरीकडे सरकार कोणाचं स्थापन होईल यामध्ये सुद्धा जनतेने महायुतीचं सरकार स्थापन होईल असं म्हटलंय. मात्र ज्या प्रकारे महाविकास आघाडीच्या बाजूने सुद्धा 100हून अधिक जागा या एक्झिट पोलमध्ये दाखवल्या जातात, त्यामुळे नेमकं एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार राज्यामध्ये निकालावेळी कशा प्रकारे निकाल लागतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. शिवाय एक्झिट पोलनुसार हा निकाल लागणार का हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.